कोयना धरण सुरक्षेचे अनेक वर्ष ऑडिटच नाही, दुर्घटनेनंतर ऑडिट होणार का? येत्या उन्हाळ्यात धरणाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी. महाराष्ट्राची वरदायिनी असलेल्या कोयना धरणातील गेल्या अनेक वर्षापासूनच्या जुन्या सडक्या, गंजक्या यंत्रणांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी वर्षानुवर्षे होत आहे. उन्हाळ्यात धरणातील पाणीसाठा कमी अथवा अत्यल्प होतो, अशावेळी धरणाचे स्ट्रक्चरल ऑडिट व्हावे आणि नादुरुस्त यंत्रणा दुरुस्त व्हाव्यात या मागणीकडे जाणीवपूर्वक डोळेझाक होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. धरणाशी संलग्न अशा उदासीनतेमुळे भविष्यात मोठी दुर्घटना घडल्यावरच शासन प्रशासन जागे होणार का आणि दुर्दैवाने अशा दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण राहणार असा संतप्त सवाल स्थानिकांमधून विचारला जात आहे. वर्षानुवर्षे केवळ धरणाची भिंत मजबूत असल्याची प्रशासकीय टिमकी वाजवली जात असली तरी 60 वर्षापासूनच्या जुन्या यंत्रणा सडल्या, गंजल्या किंवा कॉन्क्रीटला भले मोठे तडे गेले आहे. वीज निर्मितीसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणांचे स्ट्रक्चरल ऑडिट आणि त्याच पटीत दुरुस्ती अत्यावश्यक असतानाही त्याची गांभीर्यतेने दखल घेतली जात नाही. अधिकारी कर्मचाऱ्यांची तब्बल 65% पदे रिक्त आहेत. पूरक प्रकल्पांची निधी मान्यता नसल्याने सार्वत्रिक धोकादायक परिस्थिती ही चिंताजनक आहे. कोयना धरणांतर्गत जलविद्युत प्रकल्पांना पाणी पुरवणाऱ्या इंटेक टनेल तसेच लेक टॅपिंगचा बहुतांश भाग हा उन्हाळ्यात पाणी पातळीने तळ गाठल्यानंतर उघड्यावर पडल्यानंतर दुरावस्था समोर येते. 60 वर्षापूर्वीच्या या यंत्रणात कालानुरूप अनेक बदल झाल्याने स्ट्रक्चरल ऑडिट महत्वाचे आहे. तपासणी करून गरज असेल त्या ठिकाणी तातडीने उपाययोजना झाल्या तर धरण सार्वत्रिकदृष्ट्या हे सुरक्षित होईल. जलाशयाने तळ गाठल्यावर तापोळा ते कोयना धरण भिंतीच्या ठराविक अंतरापर्यंतचा भूभाग कोरडा पडल्यावर जलविद्युत प्रकल्पांना पाणी पुरवणाऱ्या यंत्रणांची वस्तुस्थिती समोर येते. पश्चिम जलविद्युत प्रकल्पांसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या पोफळी, अलोरे आणि कोयना चौथा टप्पा या प्रकल्पांसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या लेक टॅपिंगची जागा, पोफळी टप्पा 1 आणि 2 साठी पाणी पुरवठा करणाऱ्या इंटेक टनलची अवस्था जवळपास सारखीच आहे. पाण्याखालचा भूभाग आणि यंत्रणा उघडा पडल्यावर त्या ठिकाणच्या सुरक्षित भिंतींसह 60 वर्षापूर्वी केलेले कॉन्क्रीट, लोखंडी फाटक, दरवाजांची उघडझाप त्यावेळी न झाल्याने त्याची सडलेली गंजलेली अवस्था, आजवर हजारो भूकंपात अंतर्गत कॉन्क्रीटला गेलेले तडे, कॉन्क्रीटची कमी झालेली ताकद आणि मोठ्या प्रमाणावर चिरा पडल्याने जमिनीत पारेझेपराचे वाढलेले प्रमाण, अंतर्गत बोगद्यात मोठ्या प्रमाणावर पडलेले मोठे दगड आणि माती या आदींमुळे अनेक ठिकाणी बांधकामाची अवस्था ही दयनीय झाली आहे. यापूर्वीच सर्जवेल तथा उल्लोळक विहिरीचा गंभीर प्रश्न देखील अचानकपणे समोर आला होता. त्यावेळी धरणाला भगदाड अशा चर्चांना ऊत आला होता. घटनेचे गांभीर्य समोर आल्यावर शासनाला जाग येऊन त्याची निविदाही काढण्यात आली. मात्र याचीही अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही.
धरणाअंतर्गत यंत्रणा दुरुस्ती होऊन शक्य असेल आणि छोट्या प्रमाणात काम असेल तर कमी खर्चामध्ये ते काम पूर्णत्वाला नेले जाऊ शकते. व्याप्ती मोठ्या प्रमाणावर असेल तर तपासणी अहवाल देऊन त्यासाठी प्रशासकीय तरतुदी करून धरणात पाणीसाठा कमी असेल किंवा वेळप्रसंगी पाणी कमी करून अंतर्गत कामे केली तर धरण सर्वच बाजूंनी सुरक्षित होईल. 8 रिश्टर स्केलच्या वरचा भूकंप झाला तरी कोयना धरणाच्या भिंतींना धोका नाही. मध्यंतरी धरण भिंतींचे मजबूतीकरणही झाले. हे समाधानकारक असले तरी धरणाअंतर्गत यंत्रणांची अवस्था अनेक ठिकाणी दयनीय आणि खिळखिळी झाली आहे. जलविद्युत प्रकल्प यंत्रणाची सध्याची अवस्था पाहिली तर त्या सडल्या, गंजल्या असून अनेक ठिकाणी कॉन्क्रीट उद्ध्वस्त झाले आहे. यापूर्वीच सर्जवेल तथा उल्लोळक विहीर या दरम्यान इंटेक स्ट्रक्चरमध्ये 4.5 किलोमीटरच्या टनेलमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडमाती असून कॉन्क्रीटची झीज, भूकंपात गेलेले महाकाय तडांमुळे मोठ्या प्रमाणावर पाणी झिरपल्याने हजारो लिटर पाणी वाया जाणे आणि भविष्य काळात संभाव्य धोक्यांचाही विचार महत्वाचा आहे. राष्ट्रीय संपत्तीमध्ये धरणाचा समावेश आहे. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक या 3 राज्यांसाठी हे धरण वरदायिनी असले तरी गेल्या काही वर्षात मात्र या धरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याची अनेक उदाहरणं आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.